I I I ग, कंबर जशी काय माझी मोडली. आई कुठं आहे बाबा? काय त्या बाबाचं नाव काय म्हणलं होतं बरं ते? हा, तुंगार बाबा. हा, त्या बाबाकडे गेलं पाहिजे. तर त्या बाबाचा तर गुण आला तर बरं आहे, नाही तर आपलं काय खरं नाही. I I I I, कोण दिसेना बाबा रस्त्यात पण मला काय. हा, इथं एक कोणतरी काहीतरी करतंय. हा, त्याला जाऊन विचारतो.
शेंगा कोणी तोडल्या बा? हा आईला पाणी घालायला तर राय रोग होतो. हा कुशाल शेंगा तोडून नेले. म्हटलं आज संध्याकाळी चांगली भाजी होईल. एक शेंग नाही ठेवली.
ओ दादा,
का हो?
तुम्ही इथलेच का?
हा इथलाच आहे मी.
ते तुंगार बाबा कुठं राहते तो?
तुंगार बाबा का आले का तुम्ही?
हा,
काय झालं तुम्हाला?
कंबरच मोडल्यागत झाली माझी.
पडले होते काय गाडीवरून?
हा ना, तुम्ही बराबर ओळखलं.
हा का?
हा,
हा, तुम्हाला कोणी सांगितलं पत्ता?
ते आमच्या गावातल्या दोघं चौघ जण इथे येऊन गेले होते वाटतं.
हा का?
हा
तुमच्या गावच्या त्या लोकांना मग गुन्हा आला का?
हा, गुण लय आलाय त्यांना बरं का.
हा का? काय झालं होतं त्यांना?
ते एक जण पडलं होतं, हिरीत पडलं होतं.
हा हा
त्याचा मणक्यालाच लय मोठा गॅप पडला होता आणि शिर पण काहीतरी ती दबली होती.
हा का? अच्छा.
हा, त्याला चांगला गुण आला. ते मला म्हणला जा, ते तुंगार बाबा आहेत त्यांच्याकडे जा, ते चांगले मालिश वगैरे करतात आणि एकदम क्लिअर करून देतात.
आईला आम्हाला तर काय विश्वास नाही आमच्या गावचा माणूस असून.
म्हणजे तुम्हाला विश्वास नाही?
आता आमच्या गावचा माणूस आहे पण आम्हाला काय विश्वास नाही बुवा त्याच्यावर. लांबून लांबून तर लय लोक येते तुंगार बाबा का.
नाही, आमच्या गावातले पण चौघा पाच जणांना गुण आला हो. गावातला असताना तुम्हाला कसा काय विश्वास नाही?
काय बुवा आता लय लांबून लांबून लोक येत आहे. पार शिर्डी विचारू नका, मालेगाव विचारू नका, पार धुळं, मुंबई, पुणा, एवढ्या लांबून लोक येते.
नाही, मग गुण येतो म्हणून तर येतात ना.
बरं ये बा, हे पुढचं घर दिसतं का?
हां, तिथंच राहतात का?
तिथंच राहते ते. हा हा या.
बरं बरं, येऊ का मग? आई आई ग.
चांगलंच पडेल दिसत आहे, चांगलंच कमरात वाकेल. यांना काय तुंगार बाबा आहे बा, कुठं शिकला असेल काय माहिती. मला पण शिकून घ्यावं लागेल. जाऊ दे आता. हे वाल कोणी तोडलाय ना त्या सुन्याला विचारतो पहिलं. त्याच्याची येत राहते इकडं, तिला जाऊन तरी विचारितो.
कुठून आले तुम्ही हो?
अहो, आम्ही सायकड्यावरून आलोय.
सायखेडा.
हा ना.
आणि मग तुमचं कुठं कुठं दुखत?
अहो, या ठिकाणी दुखत आहे.
इड?
हा, या ठिकाणी.
बरं, किती दिवसापासून दुखत हो?
अहो, 2 महिने झाले, 2 महिने.
2 महिने?
हा.
अहो मग तुम्ही काही दवाखाना काही केला का नाही?
अहो लय गोळ्या घेतल्या, लय डॉक्टर पाहिले, पण काही फरकच पडा ना हो.
म्हणजे गुणाची आहे ना हो.
गुणच नाही हो, काय सांगा त्याला, लय अवघड झालंय.
अहो इकडं मान करा आता तुम्ही.
इकडं.
हा म्हणजे यांची साईड दाबितो ना तुम्ही तिकडं जायऐवजी माझी जर चौकशी केली असती लवकर आले असती ना हो.
हा. हा.
तुम्हाला गुण लगेच आला असता.
अहो तुमचं काय माहीत नव्हतं.
हो.
असंच एका ठिकाणी गेलो, एकाने तुमचा पत्ता दिला, मग आलो.
बर.
तुमचे व्हिडिओ मी यूट्यूबला पाहिले होते ना.
हा हा टाकेल ना, टाकेल.
हा, तर ते व्हिडिओ पाहिले, तुमचा नंबर पाहिला. आणि ते
मग तुम्ही चौकशी करीत आले हो.
हा चौकशी. अहो तुमचं सापडा ना बी आम्हाला लवकर.
अहो सापडा ना, म्हणजे आम्ही मळ्यात राहतो ना हो.
हा.
अहो इकडं काही गिरायक येऊन जाते.
हा, लय लांबून लांबून येत्या लोक.
मग आता तुम्ही त्या अंग मुंडकं करा.
बरं केलं.
ते कसं हालचाल केली ना मग या शिरा अशा मोकळ्या होत्या.
हा. बर.
असं आहे ते. हो का हो?
हा.
कुठं दुखत सांगा.
अहो इथंच दुखत आहे अजून.
तिडच का?
हा.
मग थांबा. तसं नाही जमणार ते. येडा ना.
हा, या इथं दुखत आहे, पण ते उजव्या हाताला पुरा करंट आल्यासारखं झालंय हो मला.
हा म्हणजे अशा मुंग्या आल्या का?
हा, उजव्या हाताला सगळ्या बोटायला मुंग्या येऊ राहिले.
बर बर, होईल होईल होईल.
तुंगार बाबा तुम्हीच का?
हो आम्हीच माऊली या.
बरं झालं वेळेवर आलो.
आता हे काय करण्यात आले हो?
अहो गाडीवर ना पडलोय, ते कंबरच तुटली असं वाटायला लागलं.
हो कंबर तुटल्यावर तुम्ही इडव आले असत्या का?
आता काय लयच वाकत आलो बघा, काठीने घेऊन आलो चालत.
तुम्हाला मुक्का मार लागला हो.
अहो नाही पण हे सगळं दुखायला लागलं इकडे कमरत.
हा का?
हा
मग इड बसा त्या का या अंगून?
हा बसतो बसतो.
हे यांची होत ना अजून.
बरं बरं.
बसा या इड बसा.
I I I I
ओ पाय वर करा आता.
I I I I.
असे पाय वर करा ना.
ओ बाबा, अहो हे काय करताय?
हा.
त्या माणसाचा जीव जाईल ना.
अहो जीव जाईल ना मग ते त्याच्या शिरा मोकळ्या होतील का?
या अशाच शिरा मोकळ्या करतात का?
मग
हिला बरं आहे डोक्यावर उभा करताय ती.
हो डोक्यावर म्हणजे कवाय राहील पण हो गुन्हा आला का नाही थोडाफार?
हा.
हा
अहो मान दुखायला लागले अजून.
अहो मान दुखाल ती नीट करू आपण.
तिकडचं दुखणं इकडं आणलं का काय तुम्ही?
नाही नाही बरोबर आणलं दुखणं काय. आता एक काम करा, उठून बसा.
हा.
आणि तुमच्या कोणत्या हाताला अशा मुंग्या येत्या?
बाबा या हाताला आहे ना सगळ्या मुंग्याच मुंग्या येऊ राहिल्या.
येऊ राहिले ना?
हा.
मग तुमच्या मुंग्या आता इड शिराव या बाई बोट वाढितो, तुमच्या मुंग्या लगेच बंद होती. आमचं काम आहे ना एक टीडी फेर राहत तरी आम्ही ना तुम्हाला सांगतो डुकराचं तेल नाही आणलं बा.
हा.
ते कशाला?
आणि ते मग चोळायला.
म्हणजे ते तेलानं चोळता का?
हा मग गुन्हे काहींना डिप्पीचं लागत, काहींना डुकराचं, यांना डुकराचंच लागत.
हा
अहो तुम्ही कशाच तेल लावा, फक्त मा दुखणं बरं करावं. लय डॉक्टर फिरलो आम्ही.
होय होईल होईल.
हा
हायला बाबा मोडतोय बरं का कडाकड.
हे काय वाजत आहे, थांबा.
हा.
हा वाजलं वाजलं. हा हा
मग बरं झाला टणटणीत माणूस.
ओ बाबा.
मारता कशाला मग?
मारीत नाही, शिरा मोकळ्या करतो मग काही.
हे अशा मारून का?
हो
हायला एक दगड तर घ्यायचा होता मारायला, मग शिरा मोकळ्या कराय.
नाही नाही असं नाही ना चालणार. कस काय वाटतंय?
बाबा तुम्ही हात लावला का लय भारी वाटत आहे.
आणि हात काढले हो.
हात काढल्यावर ते अजून आहे बाय मुंग्या येऊ राहिलाय हाताला.
हो मग येणारच ना आता, त्याच्या यातना होणार.
हा
मग जर समजा आपल्याला कुठं लागलं तर यातना येते का नाही?
हा बाबा काय झालं हो नेमकी, मला काही कळा ना.
तुम्हाला आहे ना तुमची शिराव शिर चढेल होती,
पण ती आता कधी उतरायची ती शीर?
ती संध्याकाळ पोत तुम्हाला गुण पडत.
बाबा तुमची किती फी हो?
हा माझी फीस सोपी हो लई थोडी, 1000 रुपये.
किती? हो लय झाली, थोडी कमी करा ना, गरीब माणूस आहे मी.
हो गरीब. अहो तुम्ही जर नीट झाले ना तर पुन्हा बाबा काही असाल पाया पडायला बाबाच्या.
खर
1000 रुपयाचं नीट आम्हाला औषध आणायला लागत आहे.
अहो पण तुम्ही अजून मला काही औषधं दिले नाही ना.
देतो देतो लगेच देतो, फक्त मला एवढे बोट मोडू द्या. का हो तुम्ही MRI काढला होता का?
हा हा मग त्याला 8,000 रुपये गेले ना बाबा.
8000.
हा ना.
मग दवाखान्यात किती पैसे घालते तुम्ही? आणि इड बाबा का 1000 रुपयाला हजार राहते.
अहो पण आता एवढे पैसे घातले, गुण आला ना बर का बाबा.
हम्म.
मी तुमच्या आहे ना तुम्हाला कपडे करीन मी.
अहो कपडे मला तर लई येऊन पडले.
काय बोला त्या?
आणि मग तेवढा बाबाचा गुण आहे. तुम्ही आता
या बघ, या बघा आता हात बरा झालाय दुखायचा, फक्त या मानेजवळ दुखू राहिलं इथं.
आता इड
हा या बघ इथं.
ते तुमचं तर वाढतच चाललं दुखणं. तुम्हाला काही नाही ना?
नाही नाही काहीच नाही, बीपी बीपी काहीच नाही.
नाही नाही बुवा, हा तेच म्हणलं. शुगर?
नाही काहीच नाही हो, फक्त ये ना नस दबली वाटत.
हा अहो न दबलीच वाटत त्याच्या.
हा
पण मग तुम्ही एक्सरा वगैरे काढून आणायचा ना माक.
आता एक सराय काढेले, MRI करेले, ते डॉक्टर म्हणे MRI मध्ये इथं या बा, इथं मी तुम्हाला दाखवलं ना इथं.
हा हा इड
हा, इथं नस दबली या ठिकाणी.
का हो, तुमच्यात कॅल्शियम कमी झालेलं आहे.
अ आता ते कॅल्शियम वाढवायला काय करू?
तुम्ही तूप खात्या कधी?
नाही हो, तूप नाही.
दही वगैरे
नाही, दही पण नाही घेत.
म्हणजे काहीच नाही मग ते
म्हणजे आपलं चपाती भाजी भाकरीच खातो, बाकी नाही खात.
फक्त बर का हो, तुम्ही दही दूध पुन्हा तूप खातीच नाही ना, त्याच्यात मग कॅल्शियम कमी झालं तुमचं.
हा. अ नाही ना, त्याच्यामुळे नस दबली का?
हा मग
बाबा, हे किती दिवसात दुखणं बरं होईल?
आता हे तुम्हाला आहे ना संध्याकाळी तसा गुण कळत. तुम्हाला आहे ना कॅल्शियम वाढवायची गोळी देतो. हा ती तुम्ही चगळा आता.
बर,
हे बा, हे गोळी खा घ्या.
लगेच खाऊ का?
हा मग कॅल्शियम तो गरा पोत वाढेल ना तुमचं. हा आणि आता आहे ना, आता तुमची मालिश झाली आणि बर का, आणि जर नाही गुण पडला तर खोबरील तेलाची बाटली घ्या
बर. हा. बर. हा. हा. बर.
आणि ती संध्याकाळी पिऊन घ्या.
अहो काय बोला ते बाबा,
हो हो हो, कॅल्शियम मोकळं लय ना असाल तुम्ही.
खरं का काय?
अहो मग
बर चालेल, किती घ्यायचं पण?
ते बाटली भेटते ना 35 रुपयावाली.
बर, अख्खी पिऊन घ्यायची का?
हा डायरेक्ट त्याचं वरलं बुचन खोलून घ्यायचं, डायरेक्ट बुट्टीच लावायची, पिऊन घ्यायची ना.
तुंगार बाबा, म्हणजे खोबरं तेलाची बाटली पिले की लगेच कॅल्शियम वाढतं का?
हा मग 15 मिनिटात.
काय म्हणता? हो, तुम्ही एक काम करा मग, 2 खोबरं तेलाच्या बाटल्या पिऊन घ्या, कॅल्शियम लगेच वाढेल.
नाही आधी एकच प्या आणि दुसऱ्या दिवशी एक प्या.
हा
हो माऊली, आता कसं वाटतं तुम्हाला?
हा, आता जवळपास 90% बरं वाटलं बरं का बाबा.
गुण आला ना?
हा, 90%, अजून 10% अजून दुखत आहे बा.
हा मग आता या बा, तूप काल्यानं लगेच रूप येत नाही, मग ते आता हळूहळू दुखायचं बंद होईल.
बर बर,
आता तुम्ही उठा आता.
झालं का?
हा झालं, एक तास घेतला ना हो तुमचा मी.
अहो काय करते बाबा, धरा ही तुमची फी.
हाच
थांबा,
हजारच द्या.
हजारच देतो बाबा,
हा कसं आहे गरीब माणसांचं लई नाही को.
घ्या बाबा.
हा द्या. हा बस बस. काय कोरी नोट दिली ATM मधले काय?
येऊ का
हो या या जा.
बाबा? तुमच्या गुण येऊ द्या बा तुमच्या हाताला.
हा चालेल.
येऊ का?
हा या.
या मग पुन्हा तेवढं सांगितलं ते करा.
हा. हा.
तुम्ही कुठून आले?
मी सिन्नरवरून आलोय.
सिन्नर.
हो.
तुमचं काय दुखत?
अहो गाडीवरनं पडलोय, कंबरच कामातनं गेली सगळी.
अहो मग कमराला टचका बिचका तर नाही लागला?
आता काय माहिती, गावातली माणसं म्हणत होते तुंगार बाबाकडे जा म्हणजे तुला लगेच गुण येईल.
नाही गुण येतो बा. तुम्ही सिन्नरवरून आले ना?
हो हो.
सिन्नरचे असे पोरं 15 जण आलते माझ्याकडं. हे बा असे पार हात पायाला धरून आणले होते उचलून त्या पोरांनी काहींनी.
हा का?
हो असे आणले आणि इडून चालत गेले.
हा. तेव्हा ते मला एक जण म्हणलं तो तुंगार बाबाकडे जा तेव्हा बरं वाटेल.
मग एक काम करा, इकडं पुढे या.
आ आलो आलो, I I I I I I उठवा ना पण. ओ I I I I I.
हा तुम्ही या तर खरी पुढं
आलो आलो. I I आता बसायचं का?
बसा. हा हा बसा बसा.
हात द्या जरा. I I I I I गो.
अहो तुम्ही आत्ताच एवढे गागा तेव्हा अजून तर लय प्रयत्न करायचे.
हो काल रात्री तर पडलो मी गाडीवरनं.
राती मग कुठं गेलते का नाही?
हा रात्रीच पडलो. नाही गेलो नाही कुठं. आज दवाखान्यातच जायचं होतं तर ते आमचं शेजारीच म्हणला, ए बाबा तू तुंगार बाबाकडे जा.
नीट वशील.
हा.
बरं सांगा तुमचं नाव.
गंगाराम जाधव.
गंगाराम
जाधव.
जाधव. हा वय
हा. वय बघा 45.
तुमचं?
हा 45.
तुमचं वय 45?
हो
तुम्ही पहिले पण तुमची उंची एवढीच आहे का?
हो पहिल्यापासून.
आणि 45 वय आहे तुमचं?
45.
हा का?
हा.
बर तुमचं लग्न वयल आहे का?
हा नाही ना अजून.
नाही?
नाही
म्हणजे तुम्ही लग्न नाही वय?
नाही लग्नच नाही केलं अजून.
म्हणजे तुम्ही अजून रांडकेच आहे बा.
अहो बा काय बोलता बाबा असं?
मग
हा असं बोलतात का?
अजून लग्न व्हायल नाही?
हा नाही ना.
बरं जाऊ द्या, होईल.
हा.
आता या बा तुमचं सगळं नाव गाव सगळं टिपलं. मोबाईल नंबर सांगा.
99 15 37 35 18.
नव हा 1537.
हा 35 18.
बर लिहिला.
हा.
बर मग काय म्हणतो आता, असे झोपा पालथे.
असं झोपू का? पालथं झोपायचं का? बरं बरं थांबा जरा मोबाईल काढून ठेवतो.
हा काढा काढ बाबा हात झोपतो तुम्हाला मी, पण तुम्ही आत्ताच जर एवढे गागू राहिले तेव्हा मला तर अजून हात लावायचा आहे, तेव्हा किती गागा असाल?
I I I I I I. हात देता का? झोपता पण येईना हो मला. हा. आता तेवढं लय त्रास होतोय मला पण.
तरच पुढून होतो का मागून?
आई कमरत ना.
इकडं
I I I I I I I I I इथं इथं इथं.
इडच का? बरं थांबा थांबा, मग तुम्ही आता आहे ना झोपा अशी.
हात द्या बरं का.
हा घ्या.
I I I हळू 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 हळू. I I I I I I I
हा कुठे गेला ना?
इथं इथं ही सगळं मोडलं वाटतो.
मणक्यात गेले तुम्ही.
बाबा असं काय म्हणता?
हा मंडक इड मंडक.
I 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 तुकर बाबा मोडताय का काय?
नाही नाही, दमदारा दमदारा.
लय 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 दुखत. अयो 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 अयो.
दमदारल्याशिवाय नाही. अहो ये ना, ये बारगाडी फाकली तुमची मागली.
I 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
बाबा 45 वयाचा आहे पण लई निबार आहे तुमचा.
मग काय, हळू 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 हळू.
गागू नका आता.
अयो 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 अयो.
थांबा बर का, इड आहे ना सापट पडेल हो.
इथं.
हा गागू नका आता.
बर नाही नाही गागत हा हा.
बर का. अंग चोरू नका.
नाही नाही नाही,
गागलेच चालतील पण अंग नका चोरू.
बर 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 हा.
बर का.
I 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 बाबा
कसं काय तुंगार बाबा?
तुंगार बाबा असं मोडतात का?
हो आमच्या का मग तसे नीट नाही होती पेशंट.
अरे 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 सगळं हाड
बर का आता?
थांबलं.
हा गागू नका.
अयो नाही नाही. I I I
खोकू नका.
नाही नाही.
तुम्हाला बीपी वगैरे काही नाही ना?
बीपी नाही, काय नाही मला.
काही नाही ना?
नाही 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 नाही.
हलका अंग द्या पुन्हा.
हा देता देता.
द्या बर का.
या म्हणा या म्हणा.
बाबा वाजलं बर का?
वाजलं वाजलं, चांगलंच वाजलं.
थांबा बर का आता. हात पुढा करा.
इकडे इकडे असं झालं झालं.
हा असे वा. झाले का? वाजलं पा. तुम्ही जेव्हा वाजताल तेव्हा मला सांगा.
हो हो सांगतो. I I I वाजलं वाजलं.
हा
I I I I I मोडलं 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 बसलं का?
मोडलं नाही बसलं.
I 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 I.
A बाबा तुम्ही पाडले यार गमाटो.
मी पाडलं नाही, ते हाड वाजलं.
मग वास आला म्हणे.
वास कुठला आला तुम्हाला? इथं जीव चालला.
जीव चालला बर अशी वा.
मग काय?
बाबा आता तुम्ही नीट.
I I I I I मेलो मेलो मेलो. I I I I I I I I बाबा I I I I I I मोडला रे मोडला. अरे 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 मी नीट व्हायला आलाय का मोडून घ्यायला आलाय? I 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 अयो I I I I I.
झाले, बास बास झाला मोकळा बाबा. कस काय वाटत?
I
बरं वाटत का?
बरं बरं वाटतंय. लय मोडल्यागत झालं हो सगळं खडखड.
बरं एक काम करा, पाहू हात.
हा हा, ये घ्या.
द्या.
घ्या.
त्यांचा आहे द्या.
यो पण घ्या.
हा.
काय करताय?
थांबा, काय नाही मोडीत नाही.
हा मग वाढ वाढ.
ओढू का? गागू नका फक्त.
नाही नाही. I I I I I, मोडला रे मोडला.
ओ जाधव बाबा, तुम्ही नेमके काय खाऊन आलते हो?
कुठं काय खाल्लंय?
वास सुटलं म्हणे.
अहो तर जेवलो पण नाही कमरानं.
हा, मग आता उठून बसा बर.
हा बसतो बसतो.
उठा.
I I I I I I.
उठा.
उठलं उठलं. I I I I I I I.
हो, कस काय वाटत?
बरं वाटतंय बरं का आता जरा.
हा
हा हे काय ताट बसलं. हा, फिरता पण येतंय.
हा ना, फिरता येत ना.
हा हे काय
अहो तुंगार बाबाचा गुण काय?
नाही गुण आहे बरं का, पण सगळी माझ्या हाडं हाड खडखाड खडखाड वाजली हो.
हा वाजले ना. बर या बा, आता तुमच्या पोटात गॅस झालेला आहे.
हा
तुम्ही वेळेच्या वेळेला 2-3 टाइम डब्याला जात जा.
डब्याला?
हा, हे मी वरून जे दाबलं ना, जो जो तुमचा गॅस माग यायचा, त्याच्यामुळं वास सुटला होता.
हा
बाबांना कसं दाबलं हेच माहिती.
बरं बाबा तुम्ही वाज दाबून घेतला.
अहो मग आता काय करत्या, तुमच्या दुखण्यामुळं सहन केलं मग.
असं आहे का?
बरं या बा, आता ही गोळी घ्या बर का.
हा हे काय करायचं?
हे तुमचे हाड पॅक करी.
गोळीनं का?
मग
हा द्या द्या मग. पाण्यात खायची का असेच खायची?
पाण्यात नाही, दुसरं औषध देतो मी.
असं आहे का?
आई आता का?
आता खाऊ.
हा का. कश काय लागली?
गोड आहे हो.
गोड. हा गोडच मग, म्हणजे तुमचं गोड झालं.
हा असं आहे का?
या बा, याच्यात पावडर आहे, बुकटी पावडर.
हा पावडर, हा काय करायचं तिचं?
ही गल्लासात घ्यायची,
हा अक्की.
अख्खी नाही हो, चिमूटभर एवढी घेतली.
हा चिमटभर घ्यायची. हा
त्याच्यात गाईचं गोमतीर घ्यायचं,
गायचं गोमतर.
गोमतीर गायची लघवी.
हा हा हा.
हा, आणि ते घेतल्यावर त्याच्यात चिमूटभर टाकलं, तेवढी प्यायची.
आता एक गोमतरच प्यायचं का?
हो, दर सोमवारी.
फक्त सोमवारी?
हा,
चालतंय.
व्यवस्थित न्या.
हा तुमची फी किती झाली?
आमची फी 1000 रुपये.
1000 रुपये? काळजी करू नका बाबा, ही 2000 रुपये घ्या तुम्ही.
2000?
हा हे बघा 2000 रुपये.
चालेल, तुमच्या सहखुशीन दिले ना?
सकुशीनं दिलं.
चालेल.
बरं वाटलं हो मला.
हा ना.
हा म्हणून मी 2000 रुपये दिले.
हा चालेल. असेल तुमच्या का पेशंट पाठवा तुंगार बाबा.
हा कुठला बाबा?
तुंगार बाबा.
तुंगार?
हा.
तुंगार का तुंगार?
हा तुंगार म्हणजे मी थोडा बोबडा आहे ना, मग मा तोंडात येतं तुंगार बाबा.
हा बर बर.
आयला उभा पण राहिलो मी हं.
बाबर गुण.
चांगलं वाटलं मला.
मग आता तुम्ही असं खेळत जाशा.
आता काठी टेकत आलो होतो, आता काठी हातात घेऊन जातो.
चालेल चालेल.
बरं येऊ का बाबा?
हा या या.
राम राम.
राम राम. बरं मी काय म्हणतो, आता चालले ना, खाली भेटले वर नका भेटू.
हा हा. का बरं?
वर दुखलं तुमचं मग पुन्हा मला वर यायची पाळी.
हा नाही, मग जर मी वर गेलो ना तर तुम्हाला सोबत घेऊन जाईन मी.
हा हडकं दाबाय.
हा मग येऊ का?
चालेल या. या या.
राम राम.
राम राम. म्हणजे काय भारी बाबा आला होता. अरे 1000 रुपये म्हणले दोन पेशंट येऊन गेले. 2000 नाही 3000 रुपये झाले ना. यांनी 2000 दिले. आयला खुशी ना. ते बाबाच्या पोटात एवढा गॅस होता, पक्का बाबा वरून दाबला का ठुई. आता उठू माग थोडा दाबला का पॉम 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 पॉम. बाबानं मोठी बितावलीच भाऊ पार मला तो वांटे वाय वालत्या. बरं झाले गेले एकदाचे. आता मी थकलो, आता मी ना आराम करतो बरं का थोडासा, म्हणजे मग बरं होईल. घेतो झोपून थोडा. इडत पडावं काय ना वाऱ्या सुई का घरात पडावं. बरं इडत झोपतो म्हणजे आलं गिराईक तर उठवतील. जाऊ द्या.